एक मोठी बातमी हाती येते. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी. सहकार मंत्री आहेत राज्याचे सुभाष देशमुख आणि त्यांची हकालपट्टी करण्याची मागणी राष्ट्रवादीतर्फे करते. वैभव परब आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. वैभव.
नम्रता, ज्या पद्धतीने गाडीमध्ये 1 करोडची रोकड सापडली गेली, त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे विरोधी पक्षाने आता आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हम्म
subhash deshmukh हे स्वतः मंत्रिमंडळात आहे आणि अशी घटना घडल्यानंतर त्यांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी आहे ती विरोधकांनी जोर लावून धरलेली आहे. ज्या पद्धतीने मोदींनी काळ्या पैशांबाबत जो निर्णय घेतला होता, कुठेतरी हाच निर्णय आता भाजपच्या अंगलट उलटतोय की काय, हेच पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
हम्म बर
कारण का मोदींनी सांगितलं की काळं धन परत मिळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादीने असा आरोप केलेला आहे की आता हे सगळं काळी संपत्ती आहे, काळं धन आहे, काळा पैसा आहे, तो भाजपच्याच मंत्र्यांकडे लपलेला पाहायला मिळतो आणि त्यांच्याकडे पहिले छापे टाकून हे सगळे काळे धन आहे ते हे करून घ्यावा.
नक्कीच. हम्म हम्म बर बर नक्कीच. आणि त्याचसाठी ही हकालपट्टीची मागणी केलेली आहे. धन्यवाद वैभव तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि ही मागणी करताना नवाब मलिक नेमकं काय म्हणाले आपण जाणून घेऊया.
राज्याचे सहकारमंत्री सुभाष देशमुख यांच्याकडे 1 कोटी रुपये पकडण्यात आलेले आहे. देशात कालाधनच्या विरोधात मोहीम सुरू आहे आणि भाजपच्या नेत्यांकडे 1 कोटी मिळणे म्हणजे काळाधन या देशामध्ये भाजपच्या लोकांनाच कडे आहे. आमची मागणी आहे या मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल करून याला तुरुंगात पाठवलं पाहिजे. आणि मोदी साहेब कालाधन शोधताय, भाजपच्याच कडे कालाधन आहे, तुमचेच मंत्री कालाधन ठेवून आहे, पहिले छापे टाका तुमचे नेत्यांच्या घरीच, सगळा कालाधन तिकडेच सापडणार आहे.
नौ भाई, हिंदी में जानना चाहेंगे ये चीज़।
महाराष्ट्र के सहकार मंत्री subhash deshmukh जी के पास 1 करोड़ रुपए मिले हैं. चुनाव आयोग ने नोटिस दिया है कि बताओ ये पैसा कहाँ से आया. चुनाव आयोग का सवाल नहीं होता, चुनाव वहाँ होंगे, लेकिन देश में काले धन के खिलाफ पूरी तरह से कार्रवाई शुरू की गई है. भाजपा के मंत्री के पास 1 करोड़ का मिलना ये बात दर्शाता है कि सारा काला धन भारतीय जनता पार्टी के पास है.
नक्कीच. तर काल उमरग्यामध्ये 91 लाखांची रक्कम सापडली होती ज्या गाडीमध्ये, ती गाडी लोकमंगल उद्योग समूहाची असल्याचं समजतंय आणि त्या पार्श्वभूमीवर आता नवाब मलिक यांनी ही मागणी केलेली आहे.